नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते मनापासून. तर आज करायची आपल्याला मोड आल्या मटकीची सुकी भाजी. तर त्यासाठी बघा साहित्य सांगते. मोड आलेली मटकी घेतलेली आहे, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेत, लसूण पाकळ्या, एक टोमॅटो घेतला, एक हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. तर कढईत तेल ठेवायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरे तडतडलं की लसूण टाकायचं आहे, चिरून घेतलेलं लसूण टाकायचं आहे. एक हिरवी मिरची तोडून टाकून द्यायची आहे, कढीपत्ता आणि परतलं की हे कांदा टाकायचा आहे. जरासा कांदा हलवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. मीठ टाकून घ्यायचं आहे, जे गरजेनुसार भाजीच्या गरजेनुसार मीठ आहे ते सगळं आत्ताच टाकते मी. हलवून घ्यायचं आहे परत आणि झाकण ठेवायचं आहे. आता बघा कांदा आणि टोमॅटो परतला आहे. एक चमचा मिरची पावडर टाकली आहे, एक चमचाभर गरम मसाला टाकला आहे, हळद टाकायची पाव चमचा, हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि मटकी टाकून घ्यायची. तरी मटकी बघा आपण घरीसुद्धा मोड आणू शकतो. एक 5-6 तास भिजत घालायचे, रात्रभर बांधून ठेवायची कपड्यामध्ये सुक्या, तिला छान पद्धतीने मोड येतात किंवा बाजारातून सुद्धा आणू शकतो. तर आता बघा मटकीत आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही, झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर शिजवायची. म्हणून मी त्याच्यावर झाकणावर थोडंसं पाणी टाकले. फक्त 5 ते 10 मिनिटामध्ये मटकीची भाजी तयार होणार आहे आपली. बघा एक 5 मिनिट झाले, झाकण अलगद काढते आणि मटकी हलवून घ्यायची. बॅचलर पण सहज करू शकतील अशी मटकीची भाजी दाखवली आहे. कोणतंही तिच्यात वाटण नाही आहे आणि भाजी शिजण्याचं पण टेन्शन नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने भाजी शिजलेली, कुठेही खाली लागली नाही आहे. कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीने मटकीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन आहे, काही चुका झाल्यास सांभाळून घ्या. Thank you.